नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विजय कोलते एबी फॉर्म घेऊन सासवडमध्ये दारोदारी, नातेवाईकांचाही स्पष्ट नकार. सासवड शहराच्या राजकारणात शकुनीसारखी कूटनीती करून विष कालवण्याचे आयुष्यभर काम केलेल्या विजय कोलतेवर सासवड शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीत नामुष्कीची वेळ आली आहे. पक्षाने नगरसेवक पदासाठी दिलेले एबी फॉर्म घेऊन विजय कोलते 2 दिवस सासवड शहरात दारोदार फिरत आहे. भाजीपाल्यासारख्या एका पाटीत एबी फॉर्म घेऊन विजय कोलते सासवडच्या गल्लीबोळात दारोदार बोंबलत एबी फॉर्म घ्या, एबी फॉर्म घ्या अशा प्रकारे ओरडत जात आहे. भाजी विक्रेत्यासारखे ओरडून सांगूनही त्याला प्रतिसाद नागरिकांनी दिलेला नाही. त्याच्या फसव्या चेहऱ्यावर कोणीही विश्वास ठेवलेला नाही. मुख्य म्हणजे त्याच्या जवळच्या नातेवाईकांनीच त्याला स्पष्ट नकार देऊन बाहेरचा रस्ता दाखवल्याने खळबळ उडालेली आहे. उमेदवारी घ्या, काही करून उमेदवारी घ्या अशी त्याने नातेवाईकांना केलेली विनंती त्यांनी पायदळी तोडवलेली आहे. त्यामुळे विजय कोलतेचे पितळ उघडे पडले आहे. ज्या खासदार सुप्रिया सुळेंनी गेट आउट म्हणून विजय कोलतेला नोव्हेर केले होते, हाकलून दिले होते, त्याच सुप्रिया सुळेंना सासवड, ज्या सुप्रिया सुळेंना सासवड येथील अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्षपद विजय कोलतेंनी नाकारले होते, त्यांच्याच हातापाया पडून पद पदरात घ्यावे लागले आहे. त्यामुळे त्यास त्याची खरी लायकी कळाली असून त्याचा बुरखा फाटला आहे. त्यामुळे तो आता फौजदाराचा हवालदार झाला आहे. गिरे तो भी टांग ऊपर ही चपखळ म्हण विजय कोलतेला लागू पडते. नाव सोनूबाई आणि हाती कतलाचा वाळा असे अपयश विजय कोलतेला त्याच्या कर्तृत्वाने सतत मिळत आहे. धन्यवाद.